सांगलीमधील वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांचे अनेक प्रश्न आहेत. या व्यवसायातील महिलांना अनेक समस्यांनी घेरलेले आहे. त्यांच्याकडे समाज तर कानाडोळा करतोच, त्याचबरोबर सरकार देखील त्यांच्यासाठी काहीच ठोस पावले उचलताना दिसत नाही. त्यांच्या आरोग्याची, सुरक्षेची व पुनर्वसन या बाबतीची अनेक समस्या आहेत, परंतु शासन प्रश्नाकडे या गांभीर्याने पाहतच नाही. त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न तर कितीतरी वर्ष रखडत पडलेला आहे. उपेक्षित वर्गाचा आम्हीही कधीच अनादर केलेला नाही. त्यांच्या प्रश्नांची आम्ही म्हणजेच जयश्री पाटील व सौ पूजा विशाल पाटील यांच्या माध्यमातून सोडविणार असल्याची ग्वाही युवा नेते हर्षवर्धन प्रतीक पाटील यांनी दिली. अपक्ष महिला उमेदवार जयश्री मदनभाऊ पाटील यांच्या प्रचारार्थ निघालेल्या पदयात्रेदरम्यान त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. यावेळी नगरसेवक प्रकाश मुळके, माजी नगरसेविका श्रीवंत वाघमारे, सागर माने, सावंतकुमार दरुरे, उदय बरगाले, अमोल भिसे, प्रतीक पाटील यांच्यासह नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. लोकसंदेश news report.